खायला नाही आला.
बर बसा इकडे जायचं, चटाईवर बसा अरे का बाई चल.
हा तिथं.
आणि बसून काय करायचंय?
आता ही काय बांधावं लागेल इथं.
जाते.
हा, इथून बसावं लागेल.
कावसा गाणं म्हणे, आपण काय म्हणायचं?
मला बी शिकवा गय.
काय मागं म्हणायचं तसं.
माझ्या पुरींच्या लग्नात तर दाबून गाणे म्हणावे लागतात तुम्हाला हा?
म्हणून.
हा, चला ना काय सका.
पुढं नेते कापाय.
आता गाणी म्हणा ना.
हा, गाण्याला टाइम आहे का इथं? मालक उपाशी मर सकाळ धरून.
मालकाला म्हणावं आजच्या दिवस गाणं खावा.
अगं बाया तर बघ.
चला चला चला, पदूर बी लय लांडा झाला का काय माझा खावा नसून.
मग चांगला आहे, हिराची हिरवळ घरी दोन गाणी म्हणाय
इकडं घे ना पूनम, होय ग.
हा?
मालक उपाशी मरण.
तिथं दे बरं थोडं, तिकडं वाकलं खाली.
आधी
थांबा.
हा, वाजायचं हळद.
जात्याला जाते इसवरा काय आहे ना म्हणा की.
येतच नाही काय म्हणा की तिकडं सांगायचं ना का ताईला यांना.
मग म्हणलं की नाही ना, ते म्हणते सांगितलंय तर.
सांगितलंय, थांबा येत्याल घेऊन.
आता कवर थांबायचं बाय, चेअर म्हणायचे का नम्यावर तर थांबत ते जात ते तर.
हळदी कुकाचा मान असतो बाई, आता असलं नसतं राहिलं काय.
हा.
हळदी कुकाचा मान आहे फक्त, असं असलं नाही राहिलं काय.
काय
नाही
गाण्याचं होय.
आहे आपल्या गावाकडं, दुसरीकडे नाही होय.
आणते तर आता हळदी रचकन.
चौकडे बाई, असं कुठंच नाही की जात नाही न ही नाही म्हणून.
गाण नाही गाणं बांधा हे, चला ये.
उलट लय जात सजवित्यात, लय रांगोळ्या हिन घालू घालू.
चला. लावा ना गं हात.
फुलन हिन गजरन बांधा त्यात.
कुठं राहिलं नाही असं शक्य आहे का बाई?
तिथेच होत होता का आपण?
लावा ना अजून एक जण.
गोळ्या पडत्या बरं का. येत्या ना त्या बाया.
ए बाई पोरी हो, चला ग एक जण.
एक जण ये ना ग.
हा, पुरी बी
या.
आता तू डोळ्यात बोट घातल्यावर मी बघन का?
सांगते.
आवडत आहे का?
काय काय करायचं?
या, लाव हात लाव फक्त, काय नाही करायचं.
हात लाव. नाही बाय, लई मेळ खाल्लं आधी.
आता त्याला आधीच द्यायला आणलं ते.
गाणं.
हा ना.
मारा हाय बारीक. बाई, आता त्या तृप्तीच्या नंदाच्या दिराचं लग्न झालं बरं का पूनम. काय सजीवलं होतं जात तीन, तुला काय सांगू, नाद नाही करायचा बाई.
हा
आई, माझा तर पदूर नवरीच्या आधीच, नवरीच्या आधीच
दारा पार पहिरीपासून.
हांडा कुठे आहे?
माझाच उडायला लागला.
का हांडा? ए, घे ती हांड्याला. चला बरं, दोन चार जणी चला. घ्या बांधून तवर नाही हे व्हायचं, चला.
अगं बायडा, ते मला ठेवून ठेवली का?
हं? चला. हांड्याला बांधू ना तेवढे या.
हा हा, आणि ते हांडा
चला.
पांढऱ्याला हळद कुकू लावा.
हांडा
लावले लावले.
चला बाई, कुठे बाई?
झालं बाई गाणं.
अगं बाया, चला ना.
नाही का पाया.
अगं नुसतं ही बांधलंय जातेला.
चला चला.
कुठे ठेवला हांडा तिने कान्या कोपऱ्यावर घालून?
गाठाला याला ते उतू जाईल सुमार बाई ती बारीक
नाही
मारलंच नाही.
करा.
नाही, बारीक केलाय हो. बाहेर आणायचा का तिथंच बांधायचं?
ये ना, चला त्या.
तिथं बांधायचं ग. लाव
नाही ना, पुरतच नाही. उचला बरं ते वरचा.
त्याला
अहो, वरचा वरचा बारीक आहे, खाली लय मोठा आहे मग.
होय. कळशी फिळशी.
कळशी आहे का?
कळशी नाही का?
सर्वी माठ.
माठ नाही ना, म्हणून तर आरोड चाललाय.
अगं नाही तरी नको म्हणू बाई.
नाही म्हणत.
होय.
मग आता काय सांगू? काय हो?
करू द्या, करू द्या.
काय? हा.
बया, तुम्ही माझं काय चाललं, ह्यांचं काय चाललं पोळ्याचं?
पुरतं घेतलंच नाही ती माठाचा अंदाज बघून घेऊ नाही का कापड.
अगं बाई, मी काय मुरणी आणली अशी.
गावात पडली.
अरे देवा.
आमच्या आईने आवड.
दाखवा.
इतकी बी नसती बाय मोठी.
होतंय का?
लय मोठी ती आपण
आ, तू.
पिन आहे का?
गडद लय भारी आहे हाडान वगैरे.
पिन द्या.
छान दिसते.
हा, इतकी बी मोठी नाही लागत.
छान आहे.
आमच्या आईने तपलेला घेतली.
बाबा आता मग काय करू?
त्यांना गोड दिसन ती.
तिचं नाक लांबलंच आहे.
पिन जमती का त्यांना गोड दिसन ती.
तिला गोडच दिसते.
मग काय आता द्या गुतवून कस तरी.
तिची पहिली चांगली होती मला.
तुम्हाला लय भारी दिसली असती की, पण बारीक पाहिजे होती थोडी.
मावल्यानं तुमच्या पाया पडू का ग बाहेर आवरायचंय.
चला रे.
मग आता काय करायचं त्याला ते पुराण ना. कुणी गाणे म्हणा.
हा, करा, करा, येतोय, करा.
येड्यावानी कवर बसायचं.
पावसा पावसा लय नाटकं घरी तेव्हा.
मला बी जायचं.
म्हणायची येत नाही तर कशी
बघ की.
चला चौघी लावा हात.
चला बरं, चौघी लावायचा हात. सर पलीकडे तू लावते तो मी लावते.
काय बस की.
हा? कोणी ये ये.
अय, अगं काय झालं तुला?
हा, या या.
हो बायानो.
तिथं लाव फुटाला हात का?
बस की
काय ना थोडा थोडा लावायचा या.
ते काव साखर म्हणा.
काऊ का अगं काय घरात काय करीता तुम्ही?
इकडे या पूर्वा.
आम्ही काही करतो आणि पोळ्या खातो आणि तुम्हाला काय करायचं?
ये ना, गाणं म्हणू लागा ये इकडे.
हा, तसंच आहे.
पूजाने आम्ही पोळ्या पण खाणार घर लावून. चला.
हिथं या आधी गाणे म्हणा आणि मग पोळ्या खावा.
अहो मला नाही वय येत, मी मला येत असतं तर मी कवाच गाणी म्हणून सगळी ढीगभर रेकॉर्ड करून काय ऐकवली असती तुम्हाला.
आपल्याला नाही येत बाय पुन्हा. कौचाचा आंबले बाय. अगं त्या आका ताईला तरी हाका मार.
आखाबाईला सांगून आल त्या आखाबाई म्हणली येते म्हणली.
अगं त्या
आहो, असं सुमनबाई ह्या इथं हाका मारा की आका ताईला.
अहो, दोन तीन नाही म्हणायचे.
मला येतच नाही.
दादा दोन
अहो तुम्ही म्हणू मी म्हणू लागते तुम्हाला. तुम्ही फक्त वळत
हा, चला. तुम्ही दोन म्हणायचे जायचं काही नाही बसायचं यात करायचं.
मम्मी.
पुन्हा आलं तर काय त्याला झाकून ठेवायचे काय खीर करून?
बर कसं म्हणायचं सांगा मला, एक सांगा मला कसं म्हणायचं.
कुठं?
संजाबाईची इथं.
का म्हणली होती?
ते साक्षीच्या भाकरी सोड.
गाणं म्हणली होती का? आणा म्हणली होती बाई, आणा. म्हणा खाकी भाषा.
ए, सप्ताह राहू द्या, गाण्याचं कडवं सांगा मला, मी म्हणते.
आणा घेतला होता का?
अय बाई, अगं बाई, काही जायचं
बघा, भांडणं आमची आहे का गाणी म्हणायचं.
असल्याला कळत का नाही कुठं काय?
मला की पण येडं.
बरं हा, सांगा गाण्याचं नाव, बोल सांगा गाण्याचं बोल.
भिंगवा काय नाही होत म्हणा. हा.
सई बाय.
सवारा तुला सुपारीचा.
अहो ती पुताटलंय खालून.
नाही.
हा तर आता शपथ अगं.
चला हा. काय त्याला बिघडत आहे ते.
म्हणा गाणं म्हणा. कशी दळायची बाई एवढं हळकू त्याला नारळाची
त्याला खाली.
हा, राहू दे, देते न तू.
राहू द्या का ताई तसं.
नाही, तू दे करा ना पण.
काय नाही आल्या कुठं
पोरं आहे तर तुम्हाला देते न चालू करून ती. करा बरं.
बंद करा.
आता बाई सारे आहेत त्या ह्याच्यावाल्या मोबाईल वाल्या, त्याला बंद चालू करता येईना का?
बस बस का मला घेत नाही काही. नको, मी अडचण नाही करीत, तुम्हीच म्हणा.
नाही बाई, आम्हाला
त्या वरडायला लावा गं.
ते हळद तर थोडीच बारीक आहे.
बारीक करा की, कुठे ते खालबात आण गं.
हलवा काय ग?
मग काय ते कुठले?
अगं त्या जात्याच्या बाहेर येते नाही बाई.
हे धरा पोरी हो तुम्हाला.
जाताचा जीव बारीक आहे, मोठं जातंय का ते? ही हळद केवढाली.
तुम्ही मला का फोडू दिलं बाई मग? हे सस्ता मारू करू कवा शिजायचा ह्यो गुडघा याच्यात गहू मिसळून ए आका ताई, गहू उलसं.
नाही दिले. जाण गं.
गेले कोण
गहूच नाही इथं.
बाई.
आणते, आणते. जबरा ये घेऊन आपल्या बकेटीत येतं बाई, हा.
अगं माया गेल्या.
बकेटीत येतं. ये लवकर.
अगं, ही लय मोठा लय बाई.
पेटी आहे बकेट.
खाली
काहीतरी मांडलं ह्याच्या खाली.
जाता बारीक आहे.
फोडलंय बाय, काय करावं?
मांडे ते.
ए,
त्याच्यावर फोडा.
अपूर्वा, आपल्या घरचं शिवण्या, आपल्या घरचं खलबता घेऊन ये ग.
अगं खालबात्या नाही फुटायचं लवकर. असं असं चेत तुम्ही म्हणा, मी शिचिते, द्या इकडं.
बर राहू दे, ए राहू दे.
अगं सकुटायला बोलवायची ना गं.
हा, चकुटा येते.
अगं तिला तर लय इडी बाय.
पोहा येत.
हा, पुढं तो हुरूप नाही नुसता परपांच्या. काय चव आली बाय त्याला. काय ते ह्याच वडणाचं तळ. अगं दोन हुकलं ना बाय, जाऊन दे बरं.
हाय, तो तुझा गळा एक आहे ना, आणि तुम्ही इथं बसा.
त्या गळ्यावाल्यांनी.
आणि ज्याला येत आहे त्यांनी आणि पाच पाच हात लावा, नाव खडाड दिशेने घ्या.
ये ना.
नाही तर तिथं बसव नका. खडाड दिशेने नावच घेतलं पाहिजे.
नाव घ्यायचं.
हा ना, सांग ना.
हा का?
मला नाही येत.
कारको काय लागली?
खडाड दिशी नाव घ्या.
नवरदेव कुठं
टोल टाकल्या म्हणे.
त्याला पाया फिया काय पडायचंय का नाही?
अगं, मग पडन ना.
नवरदेवाला पाय पडावं लागत असेल ना.
गॅस बंद केला.
सवासनी टायमाला पडन असं काय पाडायचं? लगेच येतं आता सवासनी बी येतं. झालं गाणं झालं की हा.
जा नाही पुजली.
स्वयंपाक करून फुला तिने.
होय,
गाणं तर घ्या मग.
गाणं झाल्यावर नवरदेव येईल ना सवासनीच्या पाया पडा ताटात. आता नाही
जा नाही का पुजायची?
पूजेन ते काय लागतं
आता तुम्ही पोचा ना.
जाऊ
आपणच पण जायचं पुढे.
पुजली नाही का?
मनी पूजन तवर तुम्ही म्हणा तवर मनी मग पूजी.
नाही, ते नवरदेव येतोय बाई.
घेऊ सगळ्याच आता आपलंच आहे म्हणा आणि पूजा.
हा.
मग काय गॅस असता मारो, कुणी काय डोकं उठू नका तिचं.
अगो बाई.
एवढं एवढंच.
देव पुजले का? देव पुजलेत का?
येत ना पोरं.
अगं बस नाही ना.
देव नाही का घरात? आणलेत ना.
मग तेच म्हणलं, देव आधी बाई पाच देव त्याचे आणले.
आणलेत की.
काय असं किती
मग पाच आणले.
ते नाटकी माहिती नाही आडवं काय असं.
कुणाला?
पुन्हा
काय
म्हणले.
हा, घ्या ना ते थोडं. ए, कम सका या गड्या.
नाव पाच.
तिथं बसा.
मला काय आला नाही ना मी खायला.
सगळं दिगत यावं काय का?
ए बाया, काय करायचं मग?
अहो, त्याचं खालून आलाय खोटावर.
खाटा खुटा थोडा खाली पोत
मग असं करा.
पोत टाकायसारखं नाही, खोटा खालून आहे म्हणे. ते राहुल नाही ना जात.
राहुल.
हा.
बघा का ताई, मी
हो, तसंच रवलंय बाई, काय नाही यावं. हाय, असंच चांगलं आहे.
रावावं लागत नाही बाई आका.
उचकूच नका ते.
उचकूच नका ते.
हा, उचकू नका आता. मी तिथलं इथं रवलंय.
आता उलट तिकडं तिरपं झालं. सरळ नाही.
त्याला असं खाली
बस ना की इथं.
चिपळी का चिपळी आण गं.
हा ना चिपळे.
चिपळ्या सापळ्या करीत बसायचं का आता नाही.
आणि मानाची वरमाई, मानाचा भाऊ, मानाची आई आणि मानाची मावळण आणि आम्ही आका नाही सांगावं लागायचं.
आणा ना थोडं चिपळ्या, कोण आणतंय का नाही?
त्या सुनी.
चिपळ्या आणायला आता
चिपळ्या नको म्हणू.
जाते.
मग बसा. खालून थोडा हात लावा.
लय हाताने ते होईल.
हा, त्यामुळे नुसतं हात लावायचा. एका हातावर.
वडाला ना सारखं.
वरकी बघा बघा गेल्यावानीच करीत.
कसावं.
वरुटा द्या, वरुटा वरुटा.
कुठं आणि
अगं जात रोळ बसलं तर बसत.
मला वाटतं आवरून धरावं, काय नाही.
आण बरं. ते हलायचं नाही आणि टाकते फडक चौकून.
उचला आता ती खालची.
हा, उचल आणि टाकायचं.
हे काय हे झालंय ना, हे काय नाही झालं.
तसं वरती वर उचला आता.
अगं, चिप तवडून टाका चौकून जरा पुरी आतमध्ये.
नाही जमत.
अगं मग ह्याला ह्या काय ते तू वाढू झालंय.
नाही जमत आवत तसं पण.
आणि टाक बरं आता.
काढा बोट.
बोट काढता.
काढा बाया.
तुम्ही एक काम करा की आधी ज्वारी थोडी आहे ना ही करून घे. म्हणजे ती ही व्हायला पीठ व्हायला घसरायला.
आणि वरून कुठे हाणतो डोळा ठोका.
त्याला कडनी नुसती कुंभळ केली म्या.
पुन्हा आणखीन उशिक तीळ तांदूळ पाहिजे.
ते हावरी कुठे ठेवली का?
दादाच्या आहे तिळ आणि तांदूळ आण ना.
घ्या जाऊ द्या.